नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, हा नमो शेतकरीचा 6वा हप्ता कोणत्या दिवशी जमा होणार, म्हणजेच कोणत्या तारखेला जमा होणार, किती रुपयांचा होणार, म्हणजे 2000 रुपयाचा जमा होणार का 3000 रुपये जमा होणार आणि हे पैसे जमा होण्याकरिता शेतकऱ्यांना महत्वाची 4 कामं कोणती करायची आहेत आणि या नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्याची तारीख काय आहे, या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर अशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून अशी संपूर्ण माहिती तुमच्या लक्षात येईल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 26 मार्च 2025 रोजी एक महत्वाचा GR काढला आणि त्या GRच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्यासाठी जे काही निधी लागणार होता त्या निधीची तरतूद केली. एकूण नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्यासाठी 1642 कोटी रुपयाची तरतूद राज्य सरकारने केलेली आहे आणि आता लगेच नमो शेतकरीचा येणारा 6वा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता नमो शेतकरीचा 6वा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार ती तर माहिती आपण व्हिडिओच्या शेवटी बघूयातच, परंतु नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्यासाठी राज्यातील किती शेतकरी पात्र ही थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर नमो शेतकरीच्या चौथ्या पाचव्या हप्त्यासाठी राज्यातील 86 लाख शेतकरी पात्र होते, परंतु आता नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्यासाठी म्हणजे येणारा जे काही 6वा हप्ता आहे त्या 6व्या हप्त्यासाठी राज्यातील 88 लाख शेतकरी पात्र झालेले आहेत आणि या 88 लाख शेतकऱ्यांना 1642 कोटी रुपये निधी नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्यासाठी वापरला जाणार आहे. परंतु नमो शेतकरीचा 6वा हप्ता येण्याकरिता शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्वाचं आहे. ती बाब ती शेतकऱ्याची यस असणं अत्यंत महत्वाचं आहे. याबरोबरच शेतकऱ्याने PM किसानची KYC करणं अत्यंत गरजेचं आहे. जर शेतकऱ्याची PM किसानची बाब जर नो असेल किंवा PM किसानची KYC जर नसेल तर त्या शेतकऱ्याला नमो शेतकरीचा 6वा हप्ता येणार नाही. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या लँड सीडिंगची बाब जी नो आहे ती जर नो असेल तर त्या शेतकऱ्याला नमो शेतकरीचा 6वा हप्ता येणार नाही. त्यामुळे लँड सीडिंगची बाब जर येस असेल तरच त्या शेतकऱ्याला नमो शेतकरीचा 6वा हप्ता येईल. म्हणजे लँड सीडिंगची बाब यस असावी, याचबरोबर PM किसानचं KYC yes असावी, याचबरोबर त्या शेतकऱ्याच्या आधारला बँक खातं लिंक असावं. या तिन्ही बाबी यस असाव्यात. याचबरोबर तुम्ही जर फार्मर ID जरी नसेल तरी तुम्हाला PM किसान नमो शेतकरीचा हप्ता येईल, परंतु तुम्हाला देखील नमो शेतकरी आणि PM किसानचा लाभ भविष्यामध्ये घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर ID म्हणजेच शेतकरी विशिष्ट ओळखपत्र तुम्हाला काढून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही जवळच्या CSC केंद्रावर जाऊन तुम्ही फार्मर ID काढून घेऊ शकता. आता मित्रांनो, यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर आता नमो शेतकरीचा 6वा हप्ता 2000 रुपये जाणार का 3000 रुपये जाणार, यामध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संभ्रम आहेत. आता ते संभ्रम पुढच्या एका मिनिटाच्या माध्यमातून दूर करण्याचा प्रयत्न करूया. तर भरपूर शेतकऱ्यांना वाटत होतं की या अर्थसंकल्पामध्ये तरतूद होईल, नमो शेतकरीचा हप्ता वाढेल आणि राज्य सरकारने सुद्धा सांगितलं होतं की नमो शेतकरीच्या निधीमध्ये आम्ही वाढ करणार आणि 6000 रुपये ऐवजी वार्षिक 9000 रुपये देणार आणि 3000 रुपयाची अतिरिक्त वाढ करणार आणि 3-3 हजाराचे 3 हप्ते देणार. आणि शेतकऱ्यांना वाटत होतं की नमो शेतकरीचा 6वा हप्ता आता 3000 रुपये देणार, परंतु राज्य सरकारनं या अर्थसंकल्पामध्ये कोणतीही तरतूद केलेली नाहीये. त्यामुळे नमो शेतकरीचा 3000 रुपयाचा हप्ता येणार नाहीये. नमो शेतकरीचा सहावा हप्ता फक्त 2000 रुपये देणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे आणि ती सुद्धा नमो शेतकरीचा 6वा हप्ता आता 31 मार्च 2025 पर्यंत येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. धन्यवाद.